श्री स्वामी समर्थ. roj pooja करताना घंटी वाजवणे खूप शुभ आणि आवश्यक मानले जाते, कारण घंटीचा नाद ओम या ध्वनीसारखा असतो. हा नाद मन एकाग्र करतो, आपल्या घरातील नकारात्मक विचार दूर करतो, घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करतो, देवतांचे आवाहन केले जाते असे मानले जाते. म्हणून घरामध्ये घंटी नक्कीच वाजवावी. घरात सुख, शांतता आणि पैसा टिकून राहावा असे प्रत्येकाला वाटते, पण अनेक घरात आपण पाहतो मेहनत खूप असते तरीही पैसा टिकत नाही. घरात सतत वाद होतात, मन शांत राहत नाही. याचं एक कारण म्हणजे घरात न कळत अलक्ष्मी प्रवेश करते. अलक्ष्मी म्हणजे दारिद्र्य, नकारात्मकता, कलह आणि अस्वस्थता. पण ही अलक्ष्मी घरात येऊ नये यासाठी फार कठीण उपाय करायची गरज नाही. आपल्याला फक्त आपण रोज रोजची साधी सेवा केली श्रद्धेने तरी ते पुरेसे आहे. सकाळी उठल्यावर आपलं घर स्वच्छ ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे. देवघरही स्वच्छ ठेवणे तेवढेच महत्त्वाचे आहे. घरामध्ये प्रकाश असणे आवश्यक आहे. एक तरी दिवा रोज लावावा आणि त्याचबरोबर धूप किंवा अगरबत्ती लावावी. धुपाचा सुगंध घरातील नकारात्मकता ऊर्जा कमी करतो. धूप जळताना घरात एक पवित्र वातावरण तयार होते. रोज धूप लावल्याने घरातील अडचण, चिडचिड हे सगळं कमी होतो. दिवा आणि धूप लावल्यावर घंटी वाजवली. घंटीचा नाद फार महत्त्वाचा आहे. अलक्ष्मीला घंटीचा नाद अजिबात आवडत नाही. म्हणून ज्या घरात रोज श्रद्धेने घंटी वाजवली जाते त्या घरातून अलक्ष्मी आपोआप निघून जाते. घंटी जोरात किंवा रागाने वाजवू नये, हलक्या हाताने शांत मनाने वाजवावी, कारण तो घंटीचा आवाज नकार नकारात्मक ऊर्जा बिलकुल नाहीशी करते. पण घरात अलक्ष्मीला ती घंटीचा आवाज आवडत नाही. आवडतो तर लक्ष्मीला आवडतो आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये नक्कीच येतो. आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर पुन्हा एकदा दिवाबत्तीच्या टाइमला घंटी वाजवावी. सकाळ आणि संध्याकाळ रोज थोडा तरी घंटीचा नाद आपल्या घरी झालाच पाहिजे. संध्याकाळी दिवा लावला की अलक्ष्मी संध्याकाळी दिवा लावला की लक्ष्मी घरात येते असं म्हटलं जातं. त्यावेळी घरात भांडण, रडारड, मोठ्याने बोलणं टाळायचं आणि शांत वातावरण घरी ठेवायचं. रोज ही साधी सेवा केली, फक्त दिवा, धूप, सुगंधित धूप नक्कीच लावावं. घंटी घंटी वाजवली एवढंच पुरेसं आहे. पण हे सगळं मनापासून श्रद्धेने आणि आपण रोज केलं तरी त्याचा नक्कीच चांगला प्रभाव दिसून येणार. आणि घरामध्ये सुगंधित अगरबत्ती नक्की लावावी. आपल्याला जो कोणता मंत्र येतो किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करून आपण घरामध्ये रोज कपूर सुद्धा छान अ घरामध्ये कपूर सुद्धा फिरवला रोज आणि श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप केला तर नक्कीच खूप चांगला प्रभाव होणार आहे. लक्षात ठेवा, घर स्वच्छ, घरामध्ये शांतता, रोज धूप, दीप आणि घंटीचा नाद या चारही गोष्टी जर घरामध्ये होत असेल, ज्या घरात या सगळ्या गोष्टी असतात त्या घरात अलक्ष्मी कधीच टिकत नाही. लक्ष्मीचा रोज त्या घरामध्ये प्रवेश होतो. म्हणून रोज घंटीचा नाद करायला विसरू नका. म्हणून रोज घरामध्ये घंटीचा नाद करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.